डॉक्टर साहेब नमस्कार. आजचा प्रश्न माझा असा आहे की मागच्या वेळेस आपण बोललो होतो लग्नाच्या विषयाच्या बाबतीमध्ये आणि परफॉर्मन्स अँक्झायटीच्या बाबतीमध्ये.
नमस्कार.
तर ती अँक्झायटीचं अजून एक त्याला प्रश्न जोडून मी आजचा प्रश्न तुम्हाला विचारतो की हा जे लैंगिक आजार असतात किंवा सेक्शुअल प्रॉब्लेम्स आपण आपल्याला जे असतात, हे नेमकं मानसिक असतात, शारीरिक असतात, नेमकं काय असतात?
बघा, कोणतेही लैंगिक आजार असला त्याच्यामध्ये आपण Erectile dysfunction घेऊ, ज्याला ईडी म्हणतो आपण किंवा नपुसंकता म्हणतो, किंवा Premature ejaculation घेऊ, त्याला आपण Shigrapatan म्हणतो, किंवा काही स्वप्नदोषचे आजार असतात किंवा Masturbation च्या गैरसमज असतात.
हं.
असे भरपूर आजार आहेत की जनरली या नाईंटी पर्सेंट सायकोलॉजिकल बे बेसवर असतात. कारण की आपलं सेक्च्युअल लाईफ जे आहे हे पूर्ण आपल्या माइंडवर चालतं, आपल्या सायकोलॉजीवर चालतं. की बरेच माझ्याकडे असे पेशंट येतात की डॉक्टर साहेब माझ्या पत्नीबरोबर माझं होत नाही आणि मी जर बाहेर माझ्या मैत्रिणीकडे गेलो तर माझं होतं. त्याला काय म्हणू आपण की सायकोलॉजीमध्ये मोडतो. तर असे सायकोलॉजिकल इम्पॉर्टन्सी म्हणा किंवा ईडी म्हणा, खूप पेशंट माझ्याकडे येतात. ऑर्गॅनिक कॉजेस किंवा फिजिओलॉजिकल कारणं जी असतात त्याच्यामध्ये त्याचं वय असणं गरजेचं असतं. त्याला काही डायबिटीज आहे का, काही बीपीचा आजार आहे का, काही थायरॉइडचे आजार आहेत का, किंवा ॲथेरोस्क्लेरोसिस आहे का, म्हणजे रक्तामध्ये काही गाठी आलेल्या आहेत का, इंद्रियाकडे रक्तपुरवठा कमी झालेला आहे का, इंद्रिय खूप फ्लॅसिड झालेलं आहे का, हे वयानुसार जे आलेले जे लैंगिक समस्या असतात ह्या आपण शारीरिक किंवा ऑर्गॅनिक किंवा फिजिओलॉजिकल कारणामध्ये आपण मोडू शकतो. पण जे यंग एजमध्ये माझ्याकडे जे लग्न झाल्यानंतर किंवा लग्नाच्या अगोदर येतात ह्या नव्याण्णव टक्के आजार जे असतात हे मानसिकच असतात. आणि खरोखर तुम्हाला सांगतो की कोणतीही लैंगिक समस्या असो, मी म्हणतो तुम्हाला नेहमी सांगत असतो की उपचारापेक्षा जर तुम्ही चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून जर प्रॉपर काउन्सिलिंग करून घेतलं तर प्रॉपर काउन्सिलिंगने तुमच्या नव्वद टक्के समस्या दूर होऊ शकतात. कारण की आपल्या समाजामध्ये लैंगिक विषयावर खुली चर्चा होताना दिसून येत नाही किंवा त्याच्याबद्दल कुठं डिस्कशन होत नाही, किंवा आपल्या मित्राबरोबर आपण जर डिस्कशन केलं पण तर मित्रालाच नॉलेज असणार असं काही नाही आहे, किंवा किंवा मित्रच तुम्हाला मिसगाईड करू शकतात. तर प्रॉपर काउन्सिलिंग करून प्रॉपर तज्ज्ञ डॉक्टरांकडून जर उपचार करून घेतले तर कोणतीही लैंगिक समस्या सॉल्वेबल आहे.